अक्षराज न्यूज, अचूक वेध, अचूक बातमी.
लाकूड तोडयाची मुलगी झाली आरोग्य सेविका. नांदेड जिल्ह्यातील वडगाव येथील देविदास वाघमारे यांची मुलगी उषा देविदास वाघमारे हिनं जिल्हा परिषद आरोग्य परिचारिका पदासाठी बीड येथे ऑनलाईन परीक्षा दिनांक 16 जून रोजी घेण्यात आली होती. ती परीक्षा एकूण 200 गुणांची होती. त्या परीक्षेत 200 पैकी 114 गुण घेऊन उत्तीर्ण होऊन परिचारिका होण्याचं आई वडिलांचं स्वप्न साकार केलंय. उषा हिची अत्यंत आर्थिक परिस्थिती हलाखीची होती. या हलाखीच्या परिस्थितीवर मात करीत तिनं यश संपादित केलं. वडील लाकूड तोड्याचे काम करीत तर कधी ऊस तोडणीचे कामही करीत. या यशाबद्दल उषा हिचे सर्व स्तरातून स्वागत आणि अभिनंदनाचा वर्षाव तिच्यावर होतोय. तिच्या या यशाबद्दल त्यांच्या जन्मगावी वडगाव, तालुका नांदेड येथे तिचे बंधू बालाजी मेकाले, तातेराव मेकाले, शिवशंकर, नंदू, प्रशांत, अंकुश, अवधूत, नागेश, बालाजी यांच्या वतीनं तिचा ढोल ताशाच्या गजरात सत्कार करण्यात आला आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा देखील देण्यात आल्या. Aksharaj Mediaसाठी साहेबराव गागलवाड, नांदेड.